जय शिवराय. आजच्या या रम्य सकाळी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आहे 31 ऑगस्ट 2024. आज आत्ता आम्ही आलेलो आहे. हा आहे सोनगिरी. हा सोनगिरी दुर्गाकडे जाणारा रस्ता आहे. हा आपल्याला ह्या ठिकाणी असा फाटा दिसतोय, लक्षात ठेवायचं. मॅपवरती जरी टाकलं तरी तुम्हाला लक्षात येईल. आणि ह्या इथून आपल्याला वरती जायच्यासाठी रस्ता आहे. हा तालुका पेठ, जिल्हा नाशिक या ठिकाणी हा सोनगिरी आहे. तसे सोनगिरी पाहिले तर जवळजवळ 4 ते 5 सोनगिरी आहेत. आपल्याला परिचित असलेला कर्जतपासला एक सोनगिरी, त्यानंतर धुळ्यामधले एक सोनगिरी, आणि आज आपण चाललेले थोडासा अपरिचित अशा या सोनगिरीवरती. या ठिकाणी जास्त कोणी जात नाही आहे. वरती गडावर कुठल्याही प्रकारचे अवशेष नाही आहेत, फक्त नावाला हा सोनगिरी आहे. पण आपल्याला या ठिकाणी दुर्ग होता आहे, त्यामुळं आपल्याला इथं जाणं गरजेचं आहे. चला तर आता आपण या सोनगिरीची पूर्ण सफर करूया. हा अपरिचित असा दुर्ग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. या सर्व दुर्गाचा इतिहास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या पाहायला मिळणार आहे. अपेक्षा कोणती नाही आहे, फक्त चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आज या रम्य सकाळी तुम्हाला मी सुंदर असा हा नजारा दाखवत आहे. मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, मंजिल मिल जाएंगी तुम्हारे भटकते हुए सही, मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे गुमराह तो वो लोग हैं जो घर से निकले ही नहीं. चला तर आता आपण या सोनगिरी दुर्गाच्या आता आपण थोड्याच वेळात सफर पदभ्रमण चालू होणार आहे. हे पहा, या ठिकाणी असा हा फाटा दिसतोय आणि ह्या रेलिंग लक्षात ठेवा. आणि हा बाजूला दिसतोय ही पायवाटेने सरळ पुढे जायचंय. पुढे गेल्यानंतर वरती टर्न मारायचा. वरती एक साधूसुद्धा आहेत राहायला. हा संपूर्ण रस्ता दिसतोय आपल्याला. या ठिकाणावरून आपल्याला जायचंय पूर्ण.
महाराष्ट्रात सोनगिरी नावाचे अनेक दुर्ग आहेत. एक आहे रायगड जिल्ह्यात नागोठाणे जवळचा, तर दुसरा धुळ्याजवळचा सोनगिरी आणि तिसरा पुणे जिल्ह्यातील कर्जतजवळचा सोनगिरी आणि चौथा जो आहे तो आहे नाशिकपासून वायव्य दिशेस साधारणपणे 55 किलोमीटर अंतरावर पेठ या तालुक्याच्या ठिकाणी असलेला सोनगिरी.
पेठच्या पश्चिमेस साधारणतः 10 किलोमीटरवर गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांची सीमा आहे. हा पूर्ण प्रदेश अनेक छोट्या छोट्या टेकड्यांनी व्यापलेला आहे. पेठच्या साधारण नैऋत्येस 5-10 किलोमीटरवर तोंडवर आणि भुवनई ही गावे आहेत. या दोन गावांना एका घाट रस्त्याने जोडले आहे. या घाटावर सोनगिरी हा टेहळणीचा दुर्ग आहे. त्यामुळे तोंडवर आणि भुवन ही दोन्ही गावे या दुर्गाच्या पायथ्याची गावे आहेत.
मी भटके आडवाटेचे या ग्रुपच्या वतीने आज सोनगिरी हा दुर्ग करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. हे सगळे आमचे, आम्ही भटके आडवाटेचे हे सगळे आमचे हे मावळे आहेत. हे संपूर्ण आपण पाहत आहात. हा आज वातावरण हे अतिशय सुंदर असं आहे. सगळीकडं दाट धुकं आपल्याला दिसतंय. आपल्याला या ठिकाणी खाली भुवन गाव आहे आणि त्याच्या बाजूला दमनगंगा नदी आहे, परंतु धुके असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. या दुर्गाचा तसा इतिहास नाही अजून काही कागदपत्र सापडला. फक्त या ठिकाणी गड होता एवढं फक्त इतिहासात आहे, जास्त हिस्ट्री आहे जे नाही आहे. तरी काही अवशेष मिळतात का आता आपण पाहूयात. एक अपरिचित अशा या दुर्गाची सफर आज आपल्याकडनं होत आहे. सोनगिरी बरेच जणांना नाशिकमध्ये असून सुद्धा माहिती नाही आहेत. असा अपरिचित असा या दुर्गाची सफर तुम्हाला तर माहितीच आहे. माझे नेहमीचे एक हटके अशी भटकंती असते. अपरिचित ठिकाणांना मी भेट देत असतो आणि ते तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोचवत असतो. त्यामुळं आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत पाठवा, जेणेकरून अपरिचित ठिकाणांची माहिती आपल्याला होईल. ज्या ठिकाणी धाडस असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं जाईल, परंतु हा सेफ मार्ग आहे. इथं कुठल्याही प्रकारचं ॲडव्हेंचर नाही आहे. हे बघा, आता आपण सोनगिरीच्या टॉपवरती आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला हा भगवा ध्वज दिसत आहे. या ठिकाणी हा दुर्ग असा अवशेष नाही आहेत, परंतु हे जे दिसते सगळी सपाटी, हे सगळं हाच दुर्ग आहे. हा आपण आता आजूबाजूला बघूया अजून काही दिसतंय का.
पण आम्ही सोनगिरीच्या टॉपवरती आलेलो आहे. साधारणतः एक 35 मिनिटात त्या फाट्यापासून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर अशी पायवाट आहे. तशी म्हणावी अशी पायवाट नाही आहे, पण आपल्याला रस्ता शोधत यावं लागतं. या गडावरती या ठिकाणी आपल्याला हे पाण्याचं इथं टाकं दिसतंय बघा. आत्ता पूर्ण गवत असल्यामुळं काही इथलं दिसत नाही आहे, पण हे पाण्याचंच टाकं आहे. हे संपूर्ण दिसत आहे आपल्याला खडक याच्यात केलेलं हे पाण्याचं टाकं. आणि पाठीमागं आपण भगवा ध्वज इथं वरती लावलेला आहे. त्यामुळं हा संपूर्ण हा दुर्गाचाच परिसर आहे. पाठीमागं त्या ठिकाणी तटबंदी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सांगा का
हा, म्हणजे 2 वर्षा आता येईल गणपती बसेल ना, येईल 2 वर्षा होतील आता.
नाव सांगा तुमचं.
पांडू रावजी दरवडे.
तुम्ही याच ठिकाणी राहता का?
हा, आहेच ठिकाणी राहतो.
मग का जेवण खावण सगळं तुमचं इथंच तुम्हीच बनवता?
हा, मीच बनवतो.
मग तुम्हाला हे कुठं नेतं राशन बिशन का तुम्ही आणता खालनं जाऊन गावात ना?
हा, मीच बनवतो. नाही, मग घरून पोरं आणते.
पोरं आणतात.
हा, आमचे म्हणजे घरी माझी घरवाले आहे ना घरी, मग ते सीधा इकडं पोहोचवतो.
बरं, मग तुमचं राहणं इथंच आतमध्ये सगळं.
हा हा, इथं.
हे बाबा या ठिकाणी राहतात. ही पहा यांची ही झोपडी आहे आणि हा गडाचा हा दुर्गाचा हा टॉपच आहे. या ठिकाणी ते एकटे राहतात. हा आजूबाजूचा परिसर तुम्हाला
शेती तुम्ही करता का ती?
कोण शेती नाही,
दाखवतो. हे पहा संपूर्ण परिसर.
म्हणजे ही शेती ना दुसरा मालक आहे. हा, दुसरी.
हे गडावरती असलेलं रेणुका माताचं मंदिर या ठिकाणी आहे. हा चौथरा या ठिकाणी रेणुका मातेचं आता आपल्याला मंदिर असं दिसत नाही आहे, परंतु या ठिकाणी रेणुका मातेचं मंदिर होतं पूर्वी, पडझड झालेली आहे, तरी पण या ठिकाणची पूजा केली जाते. या ठिकाणी एक महाराज आहेत, ते या ठिकाणची पूजा करत असतात नित्यनियमाने. जय शिवराय. आत्ता हा सोनगिरीचा दुर्गाची पूर्ण सफर झालेली आहे आमची पूर्ण, आणि येऊन जाऊन साधारणतः आम्ही 2 ते 2.25 तासात येऊन जाऊन या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर असा हा दुर्ग आहे.
या दुर्गावरती आपल्याला अवशेष जास्त काही दिसत नाही आहेत, परंतु याची इतिहासात नोंद आहे की सोनगिरी म्हणून या ठिकाणी दुर्ग आहे. वरती रेणुका मातेचं मंदिर, त्या ठिकाणी एक साधुबुवा राहत आहेत, ते संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण सुद्धा ज्यावेळेस नाशिकची भटकंती करताल त्यावेळेस या सोनगिरीला नक्की या. अतिशय अपरिचित असा हा दुर्ग आहे. आणि आता सोनगिरी करून आता आम्ही खैराईला जाणार आहे. खैराई अतिशय सुंदर असा हा दुर्ग आहे. काही ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला रोपची आवश्यकता पडू शकते, त्यामुळे आम्ही सर्व साहित्यनिशी आम्ही चाललेलो आहे. चला तर आता पुन्हा भेटूया आपण खैराईवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.